जय शिवराय. मित्रांनो, थोर समाजसेविका संगीता वानखेडे प्रेमाची व्याख्या सांगताना आधी व्हिडिओ बघून घ्या, मग आपण याच्यावर कमेंट
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, प्रेम म्हणजे काय? एखाद्याला जबरदस्ती आपल्या प्रेमाची जाणीव करून देणं म्हणजे प्रेम नाही. त्याला वारंवार ही आठवण करून देणं की माझं तुझ्यावर प्रेम आहे, माझं तुझ्यावर प्रेम आहे, ते प्रेम नाही. किंवा
बापरे, काय ते थोर समाजसेविका म्हणजे स्वतः
शरीरावरचे कपडे काढणं यालाही प्रेम म्हणत नाही.
असली चाळी असता का थोर समाजसेविकेची?
ज्या वेळेला त्याचं आणि तिचं काहीही नातं नसतं तरी त्याला तिच्या असण्याची जाणीव ही सतत भासत असते किंवा तिला त्याच्या असण्याची जाणीव सतत जाणवत असते, याला प्रेम म्हणतात.
संबंध कपडे काढून काय काय गरज आहे ताई नाही, पण थोर समाजसेविका बरं
कुणाचे कपडे काढून त्याला काय हो, त्याला प्रेम नाही म्हणत. एखाद्याला उघडं करणं त्याला प्रेम नाही म्हणत.
थोर सेविकाबद्दल तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता चर्चा.
कधीतरी कुणाचं मन उघडून बघा, त्याचं मन जाणून बघा, त्या व्यक्तीला होणारा त्रास, त्याला होणाऱ्या वेदना स्वतः समजून घ्या, त्याला प्रेम म्हणतात. त्याच्यात सुखात दुःखात तिने सहभागी होणं, तिच्या पडत्या काळात
हेच काम आहे थोर समाजसेविकेचे.
त्याने तिला सहारा देणं, याला प्रेम म्हणतात.
आपण ते नवीन नवीन व्हिडिओ आपल्याकडे आलेले आहेत, ते पण आपण शेअर करणार आहोत.
ना की त्याने तिला तिच्यासाठी काही केलं ते वारंवार जगासमोर बोलून दाखवणं किंवा तिने त्याच्यासाठी काही केलं असेल
हे फक्त जनजागृतीसाठी आपण व्हिडिओ बनवत आहोत आणि तेही आपल्या महिलांपर्यंत हा पूर्ण व्हिडिओ गेले पाहिजे, आपल्या महिला जागे झाल्या पाहिजे, आपले पूर्ण महिलापर्यंत हे व्हिडिओ पोहोचण्याचं काम आपण करणार आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
ते तिने वारंवार त्याला सांगणं की मी तुझ्यासाठी हे केलं. मग ते नवरा बायको असो, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असो, कोणीही असो, आई वडील असो, आई आणि मुलगा असो किंवा मुलगी आणि आई असो, प्रेम हे अनंत प्रकारचं आहे. किंवा मित्रमैत्रिणी असो, प्रेम म्हणजे फक्त स्त्री आणि पुरुष
चुकीची कमेंट करू नका, थोर समाजसेविका आहे. नाही का क्राईम ब्रँचवर जाऊन तुमची पण प्रेम करीन असं ताई म्हणते मी.
एकत्र आले त्याला प्रेम असं म्हणत नाही. प्रेम हे अनंत प्रकारचं आहे. फक्त आपण त्याला कशा नजरेने बघतो हे फार महत्त्वाचं आहे. एक स्त्री आणि पुरुष ज्या वेळेला एकत्र येतात म्हणजेच काहीतरी त्यांच्यामध्ये असेल किंवा त्यांचं नातं चुकीचं आहे असा गैरसमज करून घेऊ नका. आपण आज कुठल्या शतकामध्ये जगतोय, ह्याचं भान ठेवा आणि एकमेकांना समजून घेत चला. याला प्रेम म्हणतात. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.
अरे बाबा, राम राम. आपल्या थोर समाजसेविकाबद्दल कोणीही वाईट कमेंट करू नका, कारण की जर कधी तुम्हाला हा व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर त्या संदर्भात तुम्ही कमेंट करू शकता. पण हो, ही बाई ना सायबर क्राईमची धमकी देते. जो कोणी घाबरत असेल त्यांनी कमेंट करू नका आणि जो कोणी ठामपणाने आपली भूमिका मांडत असेल तर त्यांनी नक्कीच मांडा. पण हो, ज्या 5 कोटी मराठा समाजावर गरळ ओकते आणि जरांगे दादावर गरळ ओकते, अशी ही थोर समाजसेविका स्वतःला समाजसेविका म्हणून घेते. अश्लीलचे व्हिडिओ बघून मी तुम्हाला काल ती कमरेची साईज सांगत होती आणि आज ती आपल्याला सगळं प्रेमाची कहाणी सांगते. उद्या ती आपल्याला काय काय, उद्याचा व्हिडिओ तर खूपच चांगला येणार आहेत आपल्यासमोर. त्याच्यामुळं आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि हो, थोर समाजसेविका यालाच म्हणत्या, कारण की हिचा आपण पूर्णपणे हिचा जो मुखवटा आहे ना, तो मुखवटा उतरल्याशिवाय राहणार नाही. हालाकी त्याच्यासाठी आपल्याला क्राईम ब्रांचमध्ये जायची वेळ आली तर आपण जाणार, कारण की ही जर गरळ वकत असेल तर हिच्यावरही गरळ वकण्यात येईल, एवढं लक्षात ठेवा. कारण की जय जिजाऊ, जय शिवराय.